प्रामुख्याने सन्मान्य राजसाहेबांनी बैठक बोलवली होती जो जी आर निघालेला आहे याच्या संदर्भात साहेबांनी माहिती दिली की काय आहे काय न्याय आणि पुढे काय करायचं या संदर्भातलं मार्गदर्शन मनसेची भूमिका ही ठाम राहणार आहे हा भूमिका आहे आणि तीच भूमिका पुढे कशा पद्धतीने जायचं त्याच्यावर याच्या संदर्भातलं मार्गदर्शन शासनाला आपण अल्टिमेटम देणार आहात का हा जी आर मागे घेण्यासंदर्भात आणि जर का शासनाने दोन दिवसात अल्टिमेटम दिलेला आहे आता शासनाने निर्णय करायचा आहे अन्यथा पुढचं काय पाऊल असणार त्याच्या संदर्भातलं आज मार्गदर्शन केलं आणि पुढचं पाऊल तुम्हाला येणाऱ्या दिवसात दिसेल गेला तिकडे आंदोलन केली तसं तिकडे आंदोलन होणार आज आम्हाला साहेबांनी मार्गदर्शन आहे आणि काय मार्गदर्शन केलंय आम्ही काय पाऊल घेतोय दिसेल संदीप एकीकडे आव्हान देखील केलं होतं राज ठाकरे यांनी की मराठी भाषेवर ज्यांचं प्रेम आहे त्या पक्षांनी एकत्र यावं चोवीस तास झालेले आहेत पत्रक येऊन तुम्हाला वाटतं की कुठल्या राजकीय पक्षांनी तुमच्या सोबत यावं किंवा कोणा मराठी भाय्या बोलले त्याच्यावर ते बद्दल बोलले का भैयाबद्दल बोलले काही कळलं नाही Uh, परंतु आता तुमची ज्यांच्याशी खूप तुम चांगली मैत्री आहे तशा शिवसेना पक्षाचे संजय शिरसाट यांनी मात्र काल असं म्हटलेलं आहे की हिंदी ही uh, राष्ट्रभाषा आहे आणि तिचा वापर जर होत असेल तर ती जर कंपल्सरी जात असेल तर मला वाटतं त्यांना त्याच्या संदर्भातली माहिती नसेल मी त्यांना ती पाठवून देतो की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही काल अनेक काही भारतीय जनता पक्षाचेही लोक बोलले की हिंदी राष्ट्रभाषा आहे ज्या बावीस भाषा आपल्या कॉन्स्टिट्युशनने रिकॉग्नाईज केल्या त्या बावीस भाषांपैकी एक भाषा हिंदी आहे हिंदी ही राष्ट्रभाषा नाही परंतु आता तुमचे मैत्रीपूर्ण संबंध चांगले मध्यंतरीच्या काळाचे थोडेसे खराब झाल्याचे ते चांगले होण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे उपमुख्यमंत्री येऊन घरी जेऊन गेले आणि त्यानंतर या मुद्द्यावरून पुन्हा शिवसेना आणि मध्ये विकृष्ट येण्याची शक्यता आहे का कारण ते सत्तेत आहे बघा विषय मराठीचा आहे मैत्री हा एक भाग झाला आणि मराठीची अस्मिता तुम्ही आमच्यावर हिंदी लागू शकत नाही ही आमची पक्षाची भूमिका आहे आणि ती भूमिका ठाम आहे पण पक्षाची भूमिका त्यांनी घ्यावी संदीप संजय राऊतांनी असं म्हटलंय की हिंदीला वैधता नसली तरी हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा आहे म्हणून मी म्हटलं काही मराठी भैया आहेत त्या मराठी भाय्यानी ठरवायचं की मराठी व्हायचं का भैया व्हायचं मराठी भाषा मराठी भाषा मंत्री काय बोल कुठल्याही भाषेचा बलात्कार महाराष्ट्रावर होत नाही असंही संजय राऊत म्हणतात संजय राऊत म्हणजे पवार साहेबांचं सा खेळणं आहे म्हणजे म्हणून हिंदीत सांगतो जितकी चावी भरी पवार साहेबने ने उतना चले संजय नामका खिलो ना राज ठाकरेने अभ्यास पूर्ण म्हणजे बोलावं असं असे, असे शेलार म्हणतात काय नावाच्या आधी अॅडव्होकेट लावलं म्हणजे आपल्याला अभ्यास येतो अशातला काही भाग नाही राज ठाकरे काही लोक कॉपी करून पण झालेले असू शकतात राज्यामध्ये आता काही लोकांची जी आय आर मध्ये नाव महाविकास आघाडी पक्षांचे तिथले स्थानिक नेते चितावणी देत असल्याचं पोलिसांनी त्यांची एफ आय आर कारवाई केली पाहिजे ना कोणी असो तर चिथावणी महाविकास आघाडीतले असो नंतर महायुतीतले असो जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे

वो क्या किया है मार्गदर्शन वो आने वाले दिनों में आपको दिखेगा मराठी जागरण की शुरुआत करने की बात कही जा रही है हम अभी बहुत सारे साहित्यों को मिलने वाले हैं जो मराठी भाषा प्रेम करने वाले हैं उन सभी से बातचीत हमारे लोग करेंगे संजय राउत ने कहा तो है कि सुपारी बाज है जो तो कभी हिंदू अपने आप को बताने की कोशिश करते हैं कभी मराठी बताने की कोशिश करते है कर तो सारा मनसे की तरफ मन से संजय राउत साहब के लिए वो एक पिक्चर का गाना था जितनी चाबी भरी पवार साहब ने उतना चले संजय नाम का खिलौना इससे ज्यादा उनको कोई महत्व नहीं है आ, सवाल यह कि हिंदी को लेकर परेशानी क्या है देखिये तो हिंदी का विरोध देखिए हिंदी हमारी राष्ट्रभाषा नहीं है जिन बावीस भाषाओं को रिकॉग्नाइजेशन मिला है उन बाविस भाषाओं में से एक भाषा हिंदी है ये भाषा प्रमुख तौर पर उत्तर प्रदेश बिहार या मध्य प्रदेश में बोली जाती है ये स्टेट लैंग्वेज है ये कोई नेशनल लैंग्वेज नहीं है तो दूसरे अच्छा स्टेट की भाषा आप हम पे थोपे हुए आज बोल रहे हो आप हिंदी आपको कम्पल्सरी पढ़ना है कल बोलोगे गुजराती पढ़ना पड़ेगा और सब बोलोगे तमिल पढ़ना पड़ेगा ऐसा तो नहीं होता है ना हमारे राज्य की भाषा हम सीखेंगे दूसरे राज्य की भाषा हमें क्यों सीखेंगे उसकी कम्पल्शन हमारे ऊपर क्यों हो रहा है इस चीज का हमें विरोध में लागू हो जाता है तो आप क्या अगर ये लागू कर दिया जाता है फैसला लिया जा सकता है हमने संघर्ष होगा और और मराठी मे बोल टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल अजित पवार म्हणाले आहे की राष्ट्रभाषा हिंदीच आहे आणि मातृभाषा मराठी आहे आणि ज्यांना काम नाही ते असं संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे जर अजित पवार साहेबांना वाटत असेल की राष्ट्रभाषा हिंदी आहे तर मला असं वाटतं परत पहिली वस्तू त्यांनी धडे घेतले पाहिजे त्यांना शाळेत पुन्हा पाठवलं पाहिजे भेटणार <saldği> नाही आम्ही जे जे मराठी भाषेवर प्रेम करतात ज्यांना काल जा, आपण बघितलं तर अनेक जे भाषा तज्ञ आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हिंदी भाषेची गरज नाही आज या सगळ्यांना भेटून त्यांना एकत्रीकरण नंतर सगळ्यांना एकत्र आणण्याचं एक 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 काम हे आमच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू मुख्यमंत्री मराठी अनिवार्य आहे लेकिन हिंदी अनिवार्य इसलिए किया जा रहा है ताकि केंद्र सरकार से केंद्र देले में देले एक देले एक भाषा को लेकर पूरे देश में जरूरत क्या है जरूरत क्या है कम्युनिकेशन जरूरत क्या है एक देश एक भाषा कॉन्सेप्ट की जरूरत क्या है आज तक कितनी भाषाएं भारत में बोली जा रही थी कभी इसकी जरूरत नहीं आज जरूरत क्या है जरूरत बताओ हमें केंद्र के आपका भाषण तमिलनाडु में समझ में आए इसके लिए हिंदी जरूरी नहीं है काल मुख्यमंत्र्यांनी या विषयावर बोलताना असं सांगितलं की एक कशासाठी आपलं जनगणनामध्ये म्हटलेलं आहे आपलं जे नॅशनल अँथम आहे पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा या सगळ्या गोष्टी एकत्र केल्यावर भारत होतो ना मग एक भाषा एक देश ही कुठली कॉन्सेप्ट आली आणि कुठला आली आणि कशासाठी आली जर विविधतेमध्ये एकता हा आपला नारा आहे ना ती विविधता तोडायला तुम्ही निघालात का संदीपजी संदीपजी मराठी गुजराती वाद वारंवार पाहायला मिळतो ताकीद देत आहे एकंदरीत तुमचे पदाधिकारी लोक समजवायला ना जातात मात्र हा वाद नाही होणार हा प्रकरण भेटू त्यांना दिला नाही भूमिका काय आमची भूमिका स्पष्ट नाही जिथे मराठीवर होताना दिसेल तिथे आमची लात पडेल